हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर हा फ्रॉक बघा, जो की आज आपण शिवायला शिकणार आहोत. कटिंग आणि स्टिचिंग हे एकाच मी व्हिडिओमध्ये आज क्लिअर करणार आहे. तर याचा आज आपण कटिंग आणि स्टिचिंग बघूयात. तर सिम्पल बेबी फ्रॉक म्हणूयात, किती पण वर्षाच्या मुलीसाठी तुम्ही हा शिवू शकता. तर याचा पॅटर्न कसा काढायचा, म्हणजे जो आपला कमरेचा भाग आहे वरती जिथं आपण नाडे वगैरे लावतो, तर त्याचा पॅटर्न कसा काढायचा याची मी सोपी पद्धत तुम्हाला आज दाखवणार आहे. तर इथं मी वहीत मापं वगैरे घेतलेली आहेत, ते आता तुम्हाला थोडक्यात ड्रॉइंग करून मी दाखवते. तर इथं छातीचं माप बघा, आठ प्लस वन इंच मी कमी मापाचा ठेवणार आहे, सेवन ठेवीन मी, कारण छोटासा छोट्याशा मुलगीसाठी हा मी फ्रॉक शिवणार आहे आज. आणि उंची बघा, कमर उंची आहे साडेनऊ इंच इतकी घेतलेली आहे मी. त्यानंतर घेर इन उंची जी आहे तर ती अंदाजे सतरा ते अठरा इंच इतकी मी ठेवणार आहे. शोल्डर घेतलेला आहे पाच इंच, मुंडा पण पाचच इंच घेणार आहे, कारण ओपन शोल्डर आणि मुंडा असणार आहे आपला, त्यामुळे पाच इंच घेतला तरी पुरून जातो. तर इथं आता मोठी मोठी मी मापं सांगितली, आता बाकीचे मापं आपण डायरेक्ट पेपरवरती टाकून घेऊयात. तर मी गळा रुंदी ठेवणार आहे पावणे दोन इंच इतकी. बघा इथं पावणे दोन इंचवरती मी मार्किंग केलं आणि आता शोल्डर ठेवलेला आहे पाच इंच, मुंडा पण पाच इंच इतका घेणार आहे. आणि आता आपण समोरचा मुंड्याचा भाग पाऊण इंचावर आणि पाठीमागचा पण पाऊण इंचावर काढूयात. एक एक इंच घ्यायची काही गरज नाही, कारण लहान मुलगीसाठी शिवणार आहे आपण हा फ्रॉक. अर्धा इंच तुम्ही घेतलात तरीसुद्धा चालून जाईल. तर इथं मी मुंड्याचा आकार पण देऊन घेतला बघा. याला जास्त असा मुंड्याचा आकार नसतो, कारण फ्री आहे, शोल्डर वगैरे आपलं नॉटनी येणार आहे. तर इथं बघा गळ्याची उंची मी तीन इंच टाकून घेतली, अडीच इंच इतकीसुद्धा पुरून जाईल. तर बघा अंदाजे असा पंचकोनी टाईप मी अंदाजे काढून घेतला गळा. आता जो नॉट आपण बांधतो तर तो कसा काढायचा आणि कसं माप टाकायचं हे मी आता तुम्हाला दाखवते. तर आता पहिल्यांदा इथं मी शोल्डर मोजून घेते बघा. तर शोल्डरची पट्टी आपली किती सव्वा तीन इंच आहे, तर त्याचा सेंटर घ्यायचा. तर दीड इंचाला उगाच एक काडी जास्त मी इथं ठेवली, एक पॉईंट जास्त, आणि तिथून एक इंच खाली टाकायचं बघा माप. तुम्हाला आता कळालं असेल, शोल्डरचा हाफ घेतला आणि तिथून एक इंच खाली माप टाकून घेतलं. तर इथून आपला आकार येणार आहे बघा, जिथं आपण नॉट बांधणार आहे. तर एक इंच पुढच्या बाजूला आणि एक इंच पाठीमागच्या बाजूला आपलं खाली येणार आहे. तर बघा इथं आता डायरेक्ट रेष मी जोडून घेतली, तुम्हाला आकार कळावा यासाठी आकार देताना डायरेक्ट तुम्ही आकार तुम्हाला द्यायला येत असेल तर तुम्ही देऊ शकता. तर इथं मी पहिल्यांदा रेखा एक तिरक्या रेखा आखून घेतल्या आणि आता इथं अंदाजे गोल असा आकार मी देऊन घेणार आहे. तर समोरच्या मुंड्याचा बघा आकार आहे तसा मी समोरच्या मुंड्याला नेऊन जुळवला आणि पाठीमागच्या मुंड्याचा आकार पण तसाच नेऊन पाठीमागच्या मुंड्याला जुळवणार आहे. तर जास्त असा आकार समोरच्या आणि पाठीमागच्या मुंड्याला द्यावा लागत नाही, पण अगदी किंचितसा मी देऊन घेतलेला आहे बघा. आणि पाठीमागच्या मुंड्याला आपला थोडासा फुगीर असा आकार होईल बघा, किंचितसा तुम्हाला दिसत असेल. आता डायरेक्ट मी पाठीमागचा मुंडा कट केला आणि समोरचा आणि पाठीमागचा गळा मी सेम ठेवणार आहे, त्यात काही फरक करणार नाही आहे. फक्त इतकीच की आपला पाठीमागचा मुंडा काढायचा कशासाठी, तर थोडंसं पाठीमागच्या बाजूला जास्त आपली जो दंडाचा भाग आहे तो दिसू शकतो. यासाठी समोरचा मुंड्याचा भाग थोडासा काढावाच लागतो, कारण समोरच्या बाजूला उचलल्यासारखा दिसतो बघा फ्रॉकच्या ठिकाणी भाग मुंड्यात, तर त्यासाठी थोडासा खोल आकार मी काढला. तर हा का आता पॅटर्न आपला रेडी झाला बघा. तर एकदम सहा ते सात वर्षासाठी हा पॅटर्न चांगला चालू शकतो. तर छातीची घडी मी याची ठेवली होती सात ते प्लस सात इतका मला सात साडेसात बास होता, तर तेवढाच मी घेतलेला आहे, जास्त आत माया वगैरे ठेवली नाही. बघा आता इथं आपलं जे अस्तरचं कापड मी साधं ताग्यातलं घेतलेलं आहे पांढरं, तर थोडीशी उंची मी इथं वाढवलेली आहे, अंगात जास्त ठेवला नाही पण उंचीला जास्त वाढवला आहे बघा. तर आहे तसंच आकार करून घेतला आणि उंची एक अर्धा इंच वाढवली, म्हणजे एकूण उंची आपली साडेनऊ इंच इतकी होती. आणि वरचा आपला एक इंच आता कट करून झाला आहे, म्हणजे जिथं आपले नॉट येणार आहेत बांधायचे. तर समोरचा मुंड्याचा पण आकार मी नकळत असा देऊन घेतला, थोडासा खोल बघा. तर हा आता समोरच्या मुं जो कमरेचा भाग आहे त्याला फ्रंट म्हणून लिहून टाकलं. तर आता आपण ही बॉडीचा पार्ट रेडी करूया. आणि त्याच्या आधी बघा घेर वगैरे मी दाखवते तुम्हाला इथं आता. तर घेर मी पहिल्यांदाच रेडी करून ठेवला होता, टिप मारून घेतली साधी, आतल्या अस्तरला पण छान टिप मारून चुन्या पण पाडून ठेवलेले आहेत, म्हणजे आपला व्हिडिओ जास्त लेंदी होऊ नये यासाठी. आणि ह्या दोन पट्ट्या आपल्याला कमरेचे जे नॉट बांधतो आपण कमरेला फ्रॉकसाठी, तर त्या घेतलेल्या आहेत. आणि ह्या चार पट्ट्या घेतल्यात बघा. आता ही मोठी पट्टी दिसत असेल तर दीड इंच इतकं माप ठेवलं आहे मी. आणि ही मोठी पट्टी लांबीची जी आहे तर याचे चार भाग करून मी आपले जे वरती नॉट येणार आहेत शोल्डरला तर ते तयार करणार आहे. तर खूपच सुंदर फ्रॉक होतो. अशा पद्धतीचे फ्रॉक लहान मुलींना घातल्यावर छानच दिसतं बघा. आणि कपडा सुळसुळीत ठेवला तर एकदम मस्त दिसतो असा फ्रॉक. तर हा कपडा सुळसुळीतच होता बघा, साडी जुनी होती तर याचाच मी फ्रॉक हा बनवत आहे. तर सुळसुळीत कपडा कशासाठी, कारण आपण जे शोल्डरला वगैरे नॉट वगैरे बांधतो तर ते छान पडावेत खाली, त्यासाठी एकदम सुळसुळीत कपडा असेल तर असा फ्रॉक मस्त दिसतो. तर आता मी डायरेक्ट घेर घेतला बघा. तर घेराच्या माझे खालची डीप झाली आहे काठाची मारून, तर मी वरती भरभर प्लेट्स पाडून घेते. जास्त रुंदीचा असा मी घेर घेतलेला आहे, कारण भरपूर प्लेट्स पडाव्या आणि कपडा पण नाजूक आहे, पातळ आहे, त्यामुळं भरपूर प्लेट पडल्या आहे तर छान दिसून येईल, जास्त आतला अस्तर वगैरे दिसणार नाही. तर एकदम मी जवळजवळ प्लेट पाडून घेत आहे बघा, एकदम मोठ्या मोठ्या आणि एकात एक अशा जवळजवळ डबल डबल प्लेट अशा पाडून घेते. तर आता तुम्हाला घेर दिसत असेल इथं फ्रॉकचा भरपूर घेर घेतलेला आहे मी, छान असा मस्त घेराचा फ्रॉक आपला रेडी होणार आहे. तर आता मी जे शोल्डरचं वगैरे तुम्हाला माप सांगितलेलं ते तुम्ही असंच मोठ्या मुलींसाठी सुद्धा, मोठ्या मुलींसाठी म्हणजे कमीत कमी आठ दहा वर्षांच्या मुलींसाठी वगैरे असंच माप ठेवू शकता. फक्त जास्त उंची जर असेल मुलीची तर एक इंच आपण जिथं उतार घेतलेला होता शोल्डरचा तिथं तुम्ही दीड इंचपर्यंत घेऊ शकता, म्हणजे जास्त खालीपर्यंत आपला गळा येणार नाही. तर बघा इथं आपले छान प्लेट पाडून झाल्या, मस्त घेर झाला बघा. आता मी हा घेर एका साईडने जोडून घेते उलट्या बाजूने.
तर एक्स्ट्राचा भाग मी कट करून काढणार आहे. एका बाजूला काट आहेत बघा त्याचे पिको केलेले, तर ते पण मी कट करून काढून टाकणार आहे. तिरक्यामध्ये पण होता थोडा कपडा कट करताना, तर त्यासाठी एक्स्ट्रा मी सोडून दिला. बघा छान अशा प्लेट पाडून आपला हा भाग रेडी झाला. तर आता हा भाग बघा किती मस्त चुन्या पडलेल्या आहेत, एकदम जवळजवळ आणि हेवी असं वाटतोय. तर बघा इथं आता आपण समोरचा भाग पहिल्यांदा तयार करून घेऊया. त्यासाठी आपण काय करायचं आहे, समोरचा भाग जोडायला कोणताही फ्रॉक करायच्या आधी आपल्याला त्याच्या नाड्या वगैरे करून घ्यायच्या, म्हणजे शिवताना आपल्याला मध्ये मध्ये थांबावं लागत नाही. तर इथं मी पहिल्यांदा नाड्या, कमरेच्या नाड्या आहेत तर त्या आपण करून घेते आणि आपल्या शोल्डरला ज्या नॉट येणार आहेत बांधायचे तर ते पण रेडी करून घेणार आहे. तर बघा कमरेचे नॉट शिवून घेतले मी, एकदम नकळत तिरका आकार दिला खालच्या बाजूला आणि त्या आता उलट्या पण करून घेते पटकन. आणि ह्या उलट्या करून आता मी बाजूला ठेवून टाकते. आणि आपण जे शोल्डरला नॉट करणार आहोत, चार नॉट लागतील आपल्याला, समोरच्या बाजूला दोन आणि पाठीमागच्या भागाला दोन, तर ते पण आपण शिवून घेऊयात. तर आता हे नॉट घेतले बघा मी छोटे छोटे करायला, एकदम दीड इंचपेक्षा सुद्धा कमी, तुम्ही बारीक एकदम नॉट पाहिजे असले तर तसे पण घेऊ शकता. मी तिरक्यामध्ये काढलेले नाही आहेत बघा या पट्ट्या, सरळमध्येच काढलेले आहेत, तिरक्यामध्ये काढायची काही गरज लागत नाही, कारण कपडा सुळसुळीत आहे. सरळमध्ये काढले तरीसुद्धा छान असे मस्त दिसतात बांधल्यानंतर. तर बघा आपल्या ह्या पट्ट्या पण शिवून झाल्या इथं. तर आता या साध्या मार्तुलनीच आपण उलट करून घेऊयात, कारण मी जास्त बारीक अशा काढल्या नाहीत, साध्या मार्तुलने आपल्या उलट्या होऊन जातील. तर बघा भरभर मी इथं उलट्या करून घेते. बघा छान अशी मस्त पट्टी तयार झाली. तर अशा चारही पट्ट्या पण तयार करून घेऊया. आणि आता बघा, तर आता पहिल्यांदा समोरचा आणि मागचा भाग आपण रेडी करायला घेऊयात. पट्ट्या तर आपल्या रेडी झाल्या आहेत शोल्डरच्या. तर शोल्डरच्या पट्ट्या पहिल्यांदाच का रेडी केल्या बघा, कारण आपण जेव्हा स्टिचिंग चालू करतो तर तेव्हाच त्या पट्ट्या आतल्या बाजूला जिथं शोल्डरला पॉईंट आहे आपला, मध्यभागीचा पॉईंट आपण जिथं घेतला होता तर तिथं मी पट्ट्या या घातलेल्या आहेत. तर आता त्या घातलेल्या आता पुढच्या भागातला मी दाखवते. तर इथं पटकन टीप मारून घेतली बघा, मुंड्याचा भाग आणि गळ्याचा भाग अशी टीप सरळ मारत जायची आहे, म्हणजे आपला वरचा पूर्ण भाग रेडी होऊन जाईल. तर आता इथं मी पिना काढते आणि तुम्हाला दाखवते. नॉट घातल्यामुळं काय होतं बघा, आकार सुंदर येतो, त्यानंतर नॉट पण मजबूत बसतात, दोन टिपा होऊन जातात नॉटला आणि शोल्डरच्या ठिकाणी आपल्याला झिगझॅग वगैरे करावं बसव लागत नाही, ते कसं तर दिसतं झिगझॅग केल्यामुळं. तर दोन टिपा आल्यामुळं आपला आपोआपच नॉट जे आहेत तर छान फिक्स होतात. बघा आता फक्त उलटा केला मी भाग आणि छान आपले भाग गळ्याचा भाग पण रेडी झाला आणि शोल्डरचा भाग पण रेडी झाला. तर आता बाकीचा सगळा भाग व्यवस्थित करत करत मी फिनिशिंगची आपली जी दाबटीप असते गळ्याची तर ती करून घेते. बघा इथं आपला गळा पण रेडी झाला आणि मुंडा पण रेडी झाला.
तर हा समोरचा भाग आहे, थोडासा तुम्हाला मुंढ्यामध्ये खोलगट भाग दिसत असेल. तर बघा आता राहिलेला सगळा भाग मी अटॅच करून घेते मेन कपड्यावरती आणि राहिलेला कट करून काढूयात आपण, म्हणजे आपला भाग हा रेडी झाला बघा जोडायसाठी. आणि आता आपण करून घ्यायचे पुढचे टक्स. न चुकता टक्स करायचे आहेत, अगदी नकळत तुम्ही पाव इंचापेक्षा कमी घेतले तरीसुद्धा चालतील, पण फ्रॉकला टक्स करायचे जेणेकरून फिटिंग छान दिसतं फ्रॉक घातल्यानंतर. तर बघा पुढचा भाग आपला रेडी झाला. आता पाठीमागचा बघा मी डिटेलमध्ये दाखवते तुम्हाला कसा कसा जोडलेला होता मी, म्हणजे नॉट्स कसे ठेवायचे. तर सुलट भागावरती मी अस्तर ठेवून टाकलं आणि नॉट जे आहेत तर ते पहिल्यांदाच घातले बघा त्यामध्ये, आणि त्यावरती एक एक पिन पण लावून घेतली. बघा नॉट घातलेले तुम्हाला दिसत असतील. आता आहे तशी टीप आपण घेऊया. बघा इथं हा पण आता आपला पाठीमागचा भाग रेडी होत आला. आता राहिलेला भाग कटिंग करून काढायचा, थोडे तिरके कट द्यायचे जवळजवळ आणि भाग सुलट करून त्यावरती एक दाबटीप घ्यायची. आता दाबटीप पण माझी घेऊन झाली, टक्स पण देऊन घेतले मी. आता दोन्हीही भाग एकावरती एक ठेवून मी अटॅच करणार आहे. त्याच्या आधी आपल्याला कमरेतली जी नाडी आहे बांधायची तर ती पण घालून त्यामध्ये टीप घालून घेऊयात, म्हणजे एकाच वेळेत आपले सगळे दोन्ही पण कामं होऊन जातील, नॉट पण बसून जाईल आणि फिटिंगची टीप पण होईल. तर इथं मी जास्त मार्जिन वगैरे पकडलेलं नाही आहे फ्रॉकला, त्यामुळे तुम्हाला एकच पाव इंचावरती एकच टीप दिसत असेल, जास्त मी मार्जिन पकडलेलंच नाही आहे. बघा पाहिजे असेल तर तुम्ही आणखी थोडं मार्जिन घेऊ शकता. तर बघा इथं आपला वरचा भाग किती मस्त सुंदर रेडी झाला अगदी पाचच मिनिटात. आता समोरचा भाग भाग जो जो आहे तर तिथं मी मार्किंग करून घेतलं. मुंडा भागात तो थोडासा तुम्हाला दिसत असेल पुढच्या बाजूला, आणि जिथं आपला जोड आलेला आहे फ्रॉकचा तर तो पाठीमागच्या बाजूला सोडला आणि समोरच्या बाजूला जिथं घेराचा सेंटर आहे तर तो पण समोरच्या भागावर ठेवून अशी टीप देत जात आहे बघा मी. आणि ही टीप दिल्यानंतर आपण अस्तरची आणखीन एक लेअर सोडताना आणखीन एक टीप होऊन जाईल, म्हणजे आपले घेराला जवळजवळ दोन ते तीन टिपा होऊन जातील बघा इथं. तर एकदम ज्या चोण्या पडलेल्या आहेत आपण त्या व्यवस्थित करत करत आपल्याला टीप घ्यायची आहे, जेणेकरून आपला हा कपडा सुळसुळीत आहे, मशीनमध्ये आला तर गोळा झाल्यासारखा दिसू दिसू शकतो कमरेच्या ठिकाणी. एकदम जवळजवळ टिपा असल्यामुळं बघा प्लेटा छान हाताने व्यवस्थित करत करत मी पहिली जिथं टीप आहे तर तिथंच घेत आहे. बघा आपली टीप मारून झाली. आता आपला घेर जो आहे तर तो तसाच घेरावरती घेर लावायचा आणि कोणत्याही बाजूने तुम्ही उलटसुलट बाजूने घेर लावू शकता. तर घेरावर तसंच ठेवला बघा मी आणि टीप घालून घेते इथं. आता ही टीप पूर्ण झाली की आपला फ्रॉक रेडी झाला. अगदी पंधरा ते वीस मिनिटात हा फ्रॉक स्टिच करून होतो. जर तुम्ही आधी कटिंग वगैरे सगळं करून ठेवलं असेल तर सगळ्या पट्ट्या वगैरे पहिल्यांदाच.
तर घातल्यानंतर मुलींना हा फ्रॉक खूपच सुंदर दिसतो. एकदम छोट छोट्याशा मुलींपासून अगदी पाचवी सहावीच्या सातवी आठवीच्या मुलींसाठी सुद्धा हा फ्रॉक तुम्ही शिवू शकता. तर बघा एकदम नवीन पॅटर्नचा हा फ्रॉक आहे. बघा किती सुंदर असा रेडी झाला आहे. मी एकदम सुळसुळीत कपडा घेतला आहे आणि फ्लोरल डिझाईन घेतली, म्हणजे फुला फुलाची डिझाईन घेतली, त्यामुळे तर आणखीनच सुंदर दिसतोय बघा फ्रॉक. ताट कपडा मी घेतलेला नाही आहे या फ्रॉकसाठी, एकदम सुळसुळीत घेतला आहे, कारण आपल्या नाड्या येणार आहेत, वरती नाड्या येणार आहेत शोल्डरला आणि कमरेला पण नाडी येणार आहे, त्यामुळे एकदम सुळसुळीत कपडा घेतल्यावर का नाही फ्रॉकचा लुक एकदम मस्त आला आहे. आता इथं पूर्ण रेडी झाल्यानंतर फ्रॉक पण मी तुम्हाला आता दाखवते कसा झाला आहे ते. बघा नॉट पण मी बांधून घेतले. जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही इथं हातावरती टाके घालून फिक्स not करून टाकू शकता गाठ मारून. तर आता मी तात्पुरती तशी सोडली. बघा किती मस्त मऊसूत असा फ्रॉक छान रेडी झाला आहे. मुली घातल्यानंतर अजिबात अंगातनं काढून ठेवणार नाही, इतका मस्त असा बसतो आणि छान पण दिसतो. तर बघा या फ्रॉकचा लुक मी तुम्हाला आता इथं दाखवते. बघा किती सुंदर दिसतोय फ्लोरल डिझाईनमुळे आणि सुळसुळीत कपड्यामुळे तर एकदम लुक मस्त.
तर आजच्या या फ्रॉकची डिझाईन तुम्हाला कशी वाटली आणि स्टिचिंग आणि कटिंगची पद्धत कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. यानंतर आणखी थोडे काही फ्रॉकचे वेगवेगळे डिझाईन्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.